नमस्कार मित्रांनो, Sreevinayak Jyotishच्या या भागात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे रविवार, पण आज रविवारच का आहे? रविवार नंतर उद्या सोमवार येणार आहे, तर उद्या सोमवारच का येणार आहे? हे असंच आहे की याच्या पाठीमागे काही शास्त्रीय कारण आहे, खगोलिक काय कारण आहे, हे आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. जर मी जर तुम्हाला आज विचारलं की आठवड्याचा जो पहिला वार आहे हा कोणता आहे, तर काही जण म्हणतील सोमवार हा पहिला वार आहे, काही जण म्हणतील रविवार पहिला आहे. तर नक्की काय आहे, रविवार पहिला आहे की सोमवार पहिला आहे? या सगळ्यांची जी उत्तर आहे ते आज आपल्याला जाणून घ्यायचे आहे. त्यासाठी मी आज तुम्हाला एक स्क्रीन शेअर करतोय. त्या स्क्रीनच्या माध्यमातून आपल्याला या सर्व प्रश्नांची उत्तर आहेत ही जाणून घ्यायची आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर तुमच्यासमोर मी आता एक स्क्रीन शेअर केलेली आहे. या स्क्रीनवरती जर तुम्ही पाहिलं तर इथे एक मी सेंटरला एक पृथ्वी दाखवलेली आहे. सेंटर जो आहे इथे एक पृथ्वी आहे आणि पृथ्वीच्या बाजूला तुम्हाला एक छोटे छोटे मी काही पॉईंट्स दाखवलेले आहेत आणि त्यांच्या बाजूला एक मी त्यांची नावं लिहिलेली आहेत. तर बघा, हा जो आपला पृथ्वी हा जो जो प्लॅनेट आहे, हा जो पृथ्वी नावाचा जो आपण एक प्लॅनेट दाखवलेला आहे, त्याच्या बाजूलाच एक व्हाईट कलरचा मी एक स्पॉट दाखवलेला आहे, त्याला मी आधी चंद्र असं म्हटलेलं आहे. त्याच्या बाजूला बुध आहे, त्याच्यावरती शुक्र आहे, त्याच्यावरती रवी आहे, त्यानंतर मंगळ आहे, त्यानंतर गुरु आहे आणि त्यानंतर शनी आहे. तर ही अशी पोझिशन का आहे? तर आपण इथे अभ्यास करताना पृथ्वीला आपण सेंटर मानलेलं आहे. आपण असं गृहीत धरलंय की पृथ्वी ही मध्यावर्ती आहे आणि आपल्या पृथ्वीच्या भोवती हे सगळे जे प्लॅनेट्स आहेत ते त्याच्या भोवती फिरतात आहेत. वास्तविक तसं नाही, खरं सूर्य हा मध्य आहे आणि सूर्याला मध्य धरून संपूर्ण जे ग्रह आहेत ते त्याच्या भोवती फिरत आहेत. पण ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासासाठी आपल्याला सोयीस्कर पडावं म्हणून आपण पृथ्वीला सेंटर मानलेलं आहे आणि आपल्याला असं वाटतं की पृथ्वीच्या भोवती चंद्र फिरतोय, सूर्य फिरतोय, मंगळ फिरतोय. तर ही अशी ग्रहरचना आहे. आता यामध्ये काय झालेलं आहे, पृथ्वीला जर आपण सेंटर मानलं तर पृथ्वीच्या जवळ आपल्याला सगळ्यात दिसणारा प्लॅनेट कुठचा आहे, जो आपल्याला नेहमी आपल्या डोळ्यांनी दिसतो, तो आहे चंद्र. तर हा जर तुम्ही चंद्र जर बघितला तर इथे मी तुम्हाला जो स्पॉट म्हणून चंद्र दाखवलेला आहे, त्याला हे जे भ्रमण पूर्ण करायला पृथ्वीवर थोडा कमी कालावधी लागतो. आपण जर चंद्र बघितला तर त्याला एक थोडा कालावधी लागतो, त्यापेक्षा थोडा जास्त कालावधी आपल्याला या बुधाला लागतो. त्याच्यानंतरचा जो प्लॅनेट आहे हा आपला शुक्र आहे. जर आपण शुक्र ग्रहाकडे जर आपण गेलो तर शुक्राला त्यापेक्षा थोडा जास्त टायमिंग लागतो. त्यानंतर जो प्लॅनेट आपण बघितलेला आहे हा सूर्य आहे, हा रवी आहे. मग रवीकडे जर आपण बघितलं तर रवीलाही पूर्ण प्रदक्षिणा करायला 30 दिवस लागतात. रवी एका राशीमध्ये 30 दिवस असतो. त्याच्यानंतरचा जो पुढचा प्लॅनेट आहे हा मंगळ आहे.
त्याच्यापेक्षा थोडा जास्त पिरियड गुरुला लागतो आणि गुरुला जवळजवळ ही पूर्ण प्रदक्षिणा करण्यासाठी 1 वर्षाचा कालावधी लागतो. आणि त्याच्या पुढे सगळ्यात शेवटचा जो प्लॅनेट आहे हा शनी आहे आणि शनीला हे पूर्ण सर्कल पूर्ण करण्यासाठी, 360 डिग्रीचं सर्कल पूर्ण करण्यासाठी शनीला 2.5 वर्ष लागतात. म्हणजेच 2.5 वर्ष त्याला एका राशीला लागतात, मग 360चं सर्कल पूर्ण करायला त्याला 30 वर्ष लागतात. गुरुला 1 वर्ष लागतं, पूर्ण 360 डिग्री पूर्ण करण्यासाठी गुरुला 12 वर्ष लागतात. तर याप्रमाणे सायकल आहे. तर आपले जे पूर्वीचे जे अभ्यासक होते, जे ऋषीमुनी होते, त्यांनी याचा विचार करून एक संकल्पना ठरवली. त्यानुसार त्यांनी जो सगळ्यात शेवटचा जो प्लॅनेट आहे, ज्याला आपण इथे शनी असं म्हटलेलं आहे, हा जो प्लॅनेट आहे शनी, इथून त्यांनी सुरुवात केली. उदाहरण जर आपण म्हटलं तर शनीला जर आपण पहिला दिवस दिला, त्यांनी काय केलं, या ग्रहांचे जे शनिवार, गुरुवार, मंगळवार, रविवार, शुक्रवार, बुधवार, सोमवार आणि आपला ही पृथ्वी, तर त्यांनी शनीला पहिला एक तास दिलेला आहे आणि शनीपासून त्यांनी सुरुवात केलेली आहे. म्हणजेच वाराचे जे चक्र आहे हे यांनी शनी ह्या ग्रहापासून सुरुवात केलेलं आहे. मग यांनी काय केलं, एक त्यांनी होरा सिस्टीम काढली. आता होरा म्हणजे काय? होराचा अर्थ होतो अवर. अवर म्हणजे एक तास. आता एक तास त्यांनी कसे विभागलेले आहेत की जेव्हा सूर्योदय होतो, सूर्याचा उदय होतो, तेव्हापासूनचा जो एक तास असतो, या एक तासाला त्यांनी एक अवर म्हटलेलं आहे आणि आपल्या मराठीमध्ये आपण त्याला होरा असं म्हणतो. तर त्यांनी काय केलं, जर आजचा दिवस त्यांनी स्लो मोशन प्लॅनेट जो आहे शनी, तिथून सुरुवात करत शनी नंतरचा येणारा दुसरा जो तास आहे, दुसरा जो अवर आहे, म्हणजे दुसरा जो होरा आहे, हा त्यांनी गुरुला दिलेला आहे. त्याच्यानंतरचा तिसरा जो होरा आहे हा त्यांनी मंगळाला दिलेला आहे. चौथा जो होरा आहे हा त्यांनी रवीला दिलेला आहे. पाचवा जो होरा आहे त्यांनी शुक्राला दिलेला आहे. सहावा होरा त्यांनी चंद्राला, बुधाला दिलेला आहे आणि सातवा होरा त्यांनी चंद्राला दिलेला आहे. याप्रमाणे त्यांनी त्या एका 24 तासाचे, म्हणजे आजचा सूर्योदयापासून तर उद्याचा सूर्योदय हा जो 24 तास जे होतात याचे 24 भाग त्यांनी केलेले आहेत आणि या 24 भाग त्यांनी एकेका तासामध्ये डिवाइड केलेले आहेत. त्यामुळे टोटल तास झालेले आहेत आपले 24 तास. तर त्यांनी केलं की पहिला जर वार जर त्यांनी जर मंद गतिग्रह म्हणजे जो स्लो मोशन प्लॅनेट आहे शनीपासून त्यांनी जी सुरुवात केलेली आहे, तर शनीला त्यांनी जर पहिला तास दिला तर इथे बाजूच्या कोष्टकात तुम्हाला म्हणजे दाखवलेलं आहे होरा आणि ग्रहाचं जे कोष्टक तयार केलेलं आहे, त्या कोष्टकामध्ये मी पहिला जो तास दिलेला आहे हा शनीला दिलेला आहे, कारण शनी हा सगळ्यात शेवटी आहे. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा कमी कालावधी लागणारा जो ग्रह आहे हा रवी गुरु आहे. गुरुला एका राशीमध्ये साधारण 13 महिने लागतात. म्हणजेच मग त्यांनी हा जो गुरु ग्रह घेतलेला आहे त्याचा दुसरा जो होरा आहे ना सूर्योदयापासूनचा, हा गुरुचा येणार आहे.
त्याच्यानंतर तिसरा जो होरा येणार आहे, इथे मी दाखवलेला आहे बाजूच्या कोष्टकात, तिसरा होरा जो येणार आहे हा मंगळाचा येणार आहे. त्यानंतर जो चौथा होरा येणार आहे हा इथे रवीचा दाखवला आहे. रवीनंतर जो पाचवा होरा आहे हा शुक्राचा आहे. सहावा जो होरा आहे, होरा म्हणजे तास, सहावा जो तास आहे हा बुधाचा आहे. सहाव्या तासानंतर येणारा सातवा तास हा चंद्राचा आहे. आणि इथे 7 तास आपले पूर्ण झाले. 7 तास पूर्ण झाल्यानंतर, हे 7 ग्रहांचं सायकल पूर्ण झाल्यानंतर ते सायकल पुन्हा रिपीट होतं आणि पुन्हा जो आठवा तास जो आहे हा आपला शनी या ग्रहापासून चालू होतो आणि तोच क्रम पुढे येते. आठवा शनीकडे, पुन्हा नववा जो तास आहे गुरुकडे, 10वा तास मंगळाकडे, 11वा तास सूर्याकडे, 12वा तास शुक्राकडे, 13वा तास बुधाकडे आणि 14वा तास पुन्हा चंद्राकडे येतो. आणि हे 14 तासाचं सायकल झाल्यानंतर पुन्हा जो 15वा तास आहे सूर्योदयाच्या नंतर जो येणारा 15वा तास हा पुन्हा शनीचा येणार आहे. आणि शनीपासून हे सायकल तसंच परत पुढे जर गेलं तर शनिवार नंतर दुसरा जो होरा परत गुरुचा, त्यानंतर मंगळाचा, मग 18वा होरा जो आहे आपला रवीचा, 19वा होरा आहे हा बुधाचा, परत 20वा होरा जो आहे हा चंद्राचा, 20वा बुधाचा होरा आहे, त्यानंतर 21वा होरा आहे हा चंद्राचा आणि 22वा होरा पुन्हा जो आहे हा शनीचा येणार आहे. म्हणजे सूर्य उगवल्यापासून, सूर्योदयापासून एक पहिला होरा, पहिला तास शनीला मिळालेला आहे, 8वा तास शनीला मिळालेला आहे, 15वा तास शनीला मिळालेला आहे आणि 22वा तास हा पुन्हा शनीला मिळालेला आहे. 22 तास झाल्यानंतर 23वा जो तास येतो हा गुरुचा तास येतो, हा गुरुचा अवर येतो आणि 24वा जो तास येतो हा मंगळाचा येतो. आणि जिथे मंगळाचा 24वा अवर येतो, 24 तास पूर्ण होतात, तिथे आपला एक दिवस म्हणजे शनिवारपासून सुरुवात झालेला जो दिवस आहे हा आपला तिथे संपला. आणि ज्यावेळी शनिवारपासून चालू झालेला दिवस आपला इथे मंगळाच्या 24व्या तासाला संपल्यानंतर जो नवीन तास सुरू होतो, जो नवीन ओरा, जो नवीन अवर तास चालू होतो, तो चालू होतो सूर्याचा. 25वा ओरा हा सूर्याचा चालू होतो. म्हणून नवीन जो वार आहे हा आपला रवीपासून म्हणजेच रविवार हा नवीन ओरा चालू होतो. हे सायकल सतत पुढे क्रमानुक्रमे असंच चालू राहतं. आणि म्हणूनच शनिवार नंतर रविवार, रविवार नंतर सोमवार, सोमवार नंतर मंगळवार, हे चक्र असंच चालू आहे. हेच मित्रांनो अजून आपण एका उदाहरणावरून समजून घेऊया. आज आहे रविवार, तर आपण आजचा जो दिवस आहे हा सूर्यापासून म्हणजे रवीपासून चालू करणार आहे.
तर पहिला जो होरा येणार आहे 1 तासाचा आजच्या सूर्योदयापासून, हा सूर्याचा येणार आहे. तर मी आता स्क्रीनवरती तुम्हाला दाखवलेलं आहे. त्या स्क्रीनवर जर तुम्ही पाहिलं तर इथे जर आपण 1 नंबर जो आहे हा आपण आता पहिला होरा आपण सूर्याला दिलेला आहे. त्याच्यानंतर जो दुसरा तास येणार आहे हा शुक्राचा 2 नंबरचा होरा असणार आहे. त्यानंतर 3 नंबरचा जो होरा असणार आहे हा आपला बुध या ग्रहाचा असणार आहे. त्यानंतर 4 नंबरचा जो तास आहे हा आपला चंद्रग्रहाचा. 5वा तास हा आपला पुन्हा शनीचा, शनीनंतर पुन्हा गुरु, गुरुनंतर मंगळ, मंगळनंतर रवी, रवीनंतर शुक्र, शुक्रानंतर बुध, बुधानंतर चंद्र. हे जे सायकल आहे या ग्रहांचं हे असंच रिपीटेडली चालू होणार आहे. पुढे जर आपण बघितलं तर 15वा जो तास येणार आहे आपला, हा जो येणार आहे हा सूर्याचा म्हणजे रवीचा येणार आहे. म्हणजे पहिला होरा, 8वा होरा, 15वा होरा हा सूर्याचा येणार आहे. त्याच्यानंतर पुन्हा 16वा होरा जर आपण बघितला तर शुक्राचा, 17वा बुधाचा, 18वा होरा हा चंद्राचा आहे, 19वा जो होरा आहे हा शनीचा आहे, 20वा होरा हा गुरुचा आहे, 21वा होरा हा मंगळाचा आलेला आहे. त्यानंतर 22वा होरा हा पुन्हा आपल्या सूर्याचाच येणार आहे. हा जो 22वा होरा आहे हा पुन्हा सूर्याचा आलेला आहे. त्यानंतर 23वा जो होरा आहे हा शुक्राचा येतो. शुक्राच्या होऱ्यानंतर 24वा होरा हा बुधाचा आलेला आहे आणि इथे आपले 24 तास संपलेले आहेत. एक एक तासाच्या फरकाने जे काय 24 होरे आलेले आहेत त्याप्रमाणे 24 तास संपले. आणि 25वा हा जो नवीन होरा जो आपला आलेला आहे, हा जो 25वा जो नवीन होरा आलेला आहे हा आपण जो चालू केलेला आहे हा जर बघितला तर चंद्राने चालू होणार आहे. म्हणजे रविवारच्या होऱ्यापासून सुरुवात झाल्यानंतर संपूर्ण 24 तास हे बुधाच्या होऱ्याला संपले आणि 25वा जो नवीन होरा, नवीन जो तास चालू झालेला आहे हा चंद्राने चालू झालेला आहे. म्हणून रविवार नंतर येणारा जो नवीन दिवस सुरू होतो हा चंद्राचा होरा म्हणजे सोमवार या वाराने होतो आणि हे सायकल असंच सतत चालू राहतं. तर मित्रांनो, ही जी माहिती आहे ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या व्यक्तींसाठी खूप महत्त्वाची आहे. या होऱ्याचा उपयोग ज्योतिषशास्त्रामध्ये मुहूर्त काढण्यासाठी किंवा महत्त्वाच्या गोष्टींची खरेदी करण्यासाठी याचा केला जातो. उदाहरणार्थ जर समजा आज सोमवार आहे किंवा आज जर रविवार आहे आणि आपल्याला महत्त्वाचे खरेदी करायची आहे, गाडीची बुकिंग करायची आहे, तर गाडीची बुकिंग करायची असेल तर आपल्याला चंद्राचा होरा आणि शुक्राचा होरा हा आपण शुभ मानतो. शनीच्या होऱ्यामध्ये आपण शक्यतो करत नाही. मग अशा वेळेला मग आज रविवार आहे, मग आपण शुक्रवारपर्यंत थांबणार का, किंवा उद्या जर आपल्याला करायची असेल एखादी गोष्ट जर उद्या आपण करू शकत नसो, मग परत कुठपर्यंत थांबणार? मग त्यासाठी हे जे होरे जे येतात, हे जे शुभ कालावधी येतात, या वेळेला आपण त्याची बुकिंग करू शकतो. जर आज जर आपल्याला एखादी जर महत्त्वाची गोष्ट करायची आहे, जर नवीन वस्त्र खरेदी करायचं आहे, गाडी खरेदी करायची आहे, तर शुक्राचा जो होरा येणार आहे सूर्योदयाच्या नंतर, हा 2 नंबरचा जो होरा आहे हा शुक्राचा आहे. इथे तर आपण काय करू शकत नाही, कारण तो पहाटे पहाटे येणार आहे. मग त्याच्यानंतर जो दुसरा जो नवीन होरा असणार आहे हा 9 नंबरला, म्हणजे 9वा जो तास असणार आहे सूर्योदयापासून, तेव्हा आपल्याला एक शुक्राचा होरा भेटणार, त्यावेळेला आपण खरेदी करू शकतो. किंवा त्यानंतर जर आपण बघितलं तर जो 16वा जो तास आहे हा शुक्राचा येतो. मग या 16व्या तासामध्ये, हा जो 16वा तास हा शुक्राचा येतो, या 16व्या तासामध्ये आपण एखादी खरेदी करू शकतो. विवाहाचा मुहूर्त काढताना जर एखाद्या दिवशी आपल्याला विवाहासाठी चांगला दिवस लाभत नसेल आणि विवाह त्या दिवशी करणं गरजेचं आहे, हॉल बुकिंग झालेलं आहे, मग अशा वेळेला आपण काय करतो की दुपारच्या वेळेमध्ये जो आपल्याला शुक्राचा होरा भेटत असेल किंवा चंद्राचा शुभग्रहाचा जर होरा असेल तर त्या होऱ्यामध्ये आपण तो मुहूर्त काढून देतो. अशा रीतीने त्या होराचा आपल्याला खूप महत्त्वाचा उपयोग ज्योतिषशास्त्राप्रमाणे करता येतो. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.